हमारी मेहनत ही हमारी शान है, जो पत्थर को भी भगवान बना दे वो वडार इंसान है. हमारी बोली भाषा रूह की आवाज़ है, उसे मिटाना किसी बस की बात नहीं है. लिहिणं फक्त अक्षर नाही, लिहिणं फक्त अक्षर नाही, तर ती एक संस्कृती जिवंत ठेवण्याची साधना आहे. वडार समाजाचा इतिहास फार गौरवशाली आहे. त्यांनी हजारो वर्षापासून दगडकाम, बांधकाम, कलेच्याद्वारे भारतीय संस्कृतीची जतन केली आहे.
आणि यानंतर मी आमंत्रित करते माननीय श्री राजू धोत्रे सर, मंत्रालय सहाय्यक सचिव यांना, त्यांनी त्यांचं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
मी अ, सुरुवातीला माझा परिचय करून देतो. ताईंनी फक्त शॉर्टमध्ये आणि चुकीचा केलेला आहे. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचा लायझनिंग ऑफिसर आहे. त्याचबरोबर तीन मंत्री आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा पहिला जनसंपर्क अधिकारी. आज आपण अखिल भारतीय Vadar Samaj बोलीभाषा तिसरे साहित्य संमेलनास एक उपस्थित आहोत. या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री मनोहर बंदपट्टे साहेब, या अ, साहित्य संमेलनाचे अध्यक्ष प्राध्यापक प्रकाश जाधव सर, प्र प्रक्षोभकार, अ, मला माझे सगळ्यात आदर्श आणि मी मंत्रालयात लागायचं मुख्य कारण ज्यांनी मला मार्ग दाखवला ते T H Chavan sir. T H Chavan सरांमुळेच मी मंत्रालयात आहे, त्यामुळे मी ते माझे आदर्श मानतो. मी मा व्यासपीठावरील मान्यवर वेळ जास्त न घालवता लवकरात लवकर माझा विषय संपवतो. मला असं वाटतं की आत्ताचं जे भाषण ऐकलं आपण, काही भाषा आपल्याला समजत नव्हती, इंग्लिश, तेलुगू, तर अ, त्याच्यातून आपण थोडं जागा होण्यासाठी आपण जरा आपली एक घोषणा देऊयात. जय बजरंग, जय बजरंग. हमारी मेहनत ही हमारी शान है, जो पत्थर को भी भगवान बना दे वो वडार इंसान है. हमारी मेहनत ही हमारी शान है, जो पत्थर को भी भगवान बना दे वो वडार इंसान है. ఇందు వచ్చినోర్ శల్యాళ్ళు తమ్ముగార్ అబ్బా అబ్బార్ అందరికి దండం. ఇవ దినం ఇవదుడు దినం మనైచ ఖాస్ ఉన్నది, कारण ఈ వడాల్ సమాజ్న మన సంమ్మేళన అయ్యి మన మాట హందా జిల్లాన ఫరక్ ఉన్నది. या नगर जिल्हा, औरंगाबाद जिल्हा, परभणी जिल्हा आधी फरक मला किंद समजा समजाशी ఇందు మాట్లాడకే మన మన ఈ తెలుగు మాట్లా ఇంటిం ఇప్పుడు ఎవరు మాట్లాడారు तर రవ రవ ఫరక్ సిచి నాన్ पण మాట్లాడే మీకు समजा अंकलेत तर నన్ను అరే మాటన మాట్లాడాను. हमारी बोली भाषा रूह की आवाज़ है, उसे मिटाना किसी बस की बात नहीं है. भाषा ही आत्मा, आत्म्याचा श्वास असते, ती जपली तरच टिकते. आपली बोली जी आपली बोली में जो मिठास है वो किसी किताब में नहीं, बस दिलों में है. आज अखिल भारतीय Vadar Samaj बोली भाषा साहित्य संमेलनानिमित्त आपण एकत्र आलो आहोत. आयोजकांनी सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी जे परिश्रम घेतले त्यांचे मनापासून आभार आणि अभिनंदन.
साहित्य संमेलनानिमित्त सांगतो, लिहिणं फक्त अक्षर नाही, लिहिणं फक्त अक्षर नाही तर ती एक संस्कृती जिवंत ठेवण्याची साधना आहे. आपल्या समाजामध्ये प्राध्यापक लोक अनेकांनी साहित्य लिहिलं आहे, ताईंनी तर पी एच डी केलेली आहे, त्यामुळं ते साधना आहे, ते नुसते भाषा किंवा अक्षर नाही. वडार समाजाचा इतिहास फार गौरवशाली आहे. त्यांनी हजारो वर्षापासून दगडकाम, बांधकाम, कलेच्याद्वारे भारतीय संस्कृतीची जतन केली आहे, ज्यात किल्ले, मंदिरं आणि लेण्यासारखी ऐतिहासिक वास्तू समावेश आहेत. सर्व भव्य वास्तूंच्या मागे आपल्या वडार समाजाच्या हातांचं कौशल्य आणि घाम आहे. आपण जे केवळ दगडालाच घडवलं नाही तर आपली संस्कृती घडवली, परंपरा जपल्या, इतिहास घडवला. फक्त मात्र ब्रिटिशांनी अठराशे एकाहत्तरमध्ये आपला गुन्हेगारी जमात घोषित करून फार मोठा धक्का दिला. असो, आम्ही आम्ही दगडावर कोरतो पण मनात स्वप्न घडवतो. आम्ही दगडावर कोरतो पण मनात स्वप्न घडवतो. कष्ट हे आमचे दागिना आहे आणि संस्कृती आमचे मुकुट आहे. हिरोजी इटळकर हे महाराष्ट्र मराठ्यांचे सम्राट छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले सतराव्या शतकातील वास्तुविशारद होते. मराठा साम्राज्याची दुसरी राजधानी रायगड आणि सिंधुदुर्ग सागरी किल्ला बांधण्यास त्यांना श्रेय आहे. जहाँ मेहनत बोलती है वहाँ मुकद्दर झुकता है, जहाँ मेहनत बोलती है वहाँ मुकद्दर झुकता है. आपल्या समाजातले चित्रपट दिग्दर्शक नागराज मंजुळे, चित्रकार संतोष धोत्रे, I S अधिकारी बालाजी मंजुळे, I P S अधिकारी नितीश कुसाळकर, पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव, उद्योगपती विजय चौगुले, मोहिते साहेब, पवार साहेब, चाफळकर साहेब, शिंदे साहेब यांच्या समाजाप्रती मोठे योगदान आहे. राज्यातील अनेक साहित्यिक, लेखक, कवी, कथा कथाकार, कलाकार आपली भाषा टिकवण्यासाठी साहित्यातून, त्यांच्या कलेतून आपल्या समाजाचं योगदान देत आहेत. साहित्य क्षेत्रात काम करत असताना, राजकीय क्षेत्रात काम करत असताना, सामाजिक काम करत असताना त्यांचे योगदान महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे मंत्रालयामधील मंत्रालय टीमच्या वतीने अनेक बांधवांचे सामाजिक आणि वैयक्तिक सामाजिक कामे केलेली आहेत. आपण सर्वांना परिचित असलेले आणि आजच्या साहित्य संमेलनाचे उद्घाटक माननीय मनोहर बंदपट्टे साहेब, वैद्यकीय शिक्षण अवर सचिव, तसेच या समाज आपण एकत्र येण्यासाठी सुधीर पवार एकनिष्ठ माणूस, रात्रंदिवस समाजासाठी काम करणारा, समाजासाठी काम करणारा एक तरुण, वाखाणण्याजोगे काम आहे. महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यात जा, सुधीर सुधीर पवारचं नाव घेतलं तर तिथं तीन लोकांना तरी माहिती असणार, असा हा तरुण आपल्यामध्ये आहे. मंत्रालयातील अनेकांचे काम करणारे राजकुळा राजकुमार अलकुंटे असतील, राज दिलीप पाथोड असतील, अशोक पवार असतील, यशवंत लष्करी असतील, ते सगळ्यात मोठ्यांचं योगदान आहे. प्रत्येकाने आपला अनुभव घ्या, मंत्रालयात या, आल्यानंतर या काय काम करतात याची माहिती आपल्याला होईल. आता ही नवीन पिढी वारशाला नव्या रूपाने पुढे येत आहे. ज्याप्रमाणे आपल्याला पूर्वजांनी दगडातून सौंदर्य घडवलं, त्याचप्रमाणे आपण शब्दातून संस्कृती घडवूयात.
ज्यांनी दगडातून देव निर्माण केला ते शब्दातून समाज उभा करू शकतात, अशी आपली Vadar Samaj आहे. हे बोलीभाषा साहित्य संमेलन म्हणजे आपल्या आवाजाचं, आपल्या ओळखीचं आणि आपल्या अस्तित्वाचं प्रतीक आहे. आपल्या वडार बोली भाषेत गाणी, कथा, ओव्या आणि भावना या नव्या युगापर्यंत पोहोचणं ही काळाची, आजची पिढीची जबाबदारी आहे. चला, आपल्या बोलीचा अभिमान बाळगूया, तिचं जतन करूया आणि तिचा आवाज जगभर पोचूया. साहित्य संमेलनासाठी कवी, साहित्यिक, कथाकार, आयोजक, उपस्थित मान्यवर यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि शेवटी जाता जाता, हम वो लोग हैं जो पत्थर को तराशते हैं, हम वो लोग हैं जो पत्थर को तराशते हैं और इतिहास में अपने निशान छोड़ जाते हैं. जय हिंद, जय वडार, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.